अंबरनाथ तालुक्यातील वांगणी ग्रामपंचायत हद्दीत ग्रामपंचायत प्रशासनाकडून आवश्यक त्या सुविधा पुरवल्या जात नसल्याने ग्रामपंचायत प्रशासनाच्या विरोधात आंदोलन करण्याचा इशारा अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अंबरनाथ तालुका अध्यक्ष सचिन साळुंखे यांनी दिला आहे. वांगणी ग्रामपंचायत हद्दीतील रेल्वे फाटकजवळ असलेल्या साईनगरमध्ये हेरंबा आणि अक्षय अपार्टमेंट या ठिकाणी जाणाऱ्या रस्त्याची दुरावस्था झाली आहे. त्याचप्रमाणे मथुराई जुमारे चाळीपर्यंत जाण्यासाठी देखील रस्ता नसल्याने स्थानिक नागरिकांना त्रासाला सामोरे जावे लागत आहे. त्याचप्रमाणे या परिसरात सुरू असलेल्या इमारतींचे विकासक याच ठिकाणी कचरा टाकत असल्याने त्यात पाणी साचून रोगराई पसरण्याची शक्यता असल्याचे साळुंखे यांनी म्हटले आहे. ग्रामपंचायत प्रशासनाकडे अनेक वेळा पाठपुरावा करून देखील या ठिकाणचा कचरा उचलला जात नसून रस्त्याचे काम देखील करण्यात येत नसल्याने याबाबत वारंवार विचारणा केली असता आम्हाला अद्याप शासनाकडून निधी उपलब्ध झाला नसल्याचे ग्रामपंचायत प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. यामुळे स्थानिक नागरिकांनी संताप व्यक्त केला असून प्रशासनाने तातडीने दखल न घेतल्यास ग्रामपंचायत कार्यालयावर निषेध मोर्चा काढणार असल्याचे सचिन साळुंखे यांनी सांगितले आहे.
अ, वांगणीमध्ये साईनगर रेल्वे फाटकच्या बाजूला जो रस्ता आहे तिथं आज रहिवासी संख्या जास्त झालेली आहे. त्यानुसार आम्ही एकवीस सहा दोन हजार चोवीसला आणि त्याच्या आधीपासून सुद्धा इथं रस्ता व्हावा ह्याबाबत आम्ही शासनाशी, ग्रामसेवकाशी, ग्रामपंचायत, पंचायत समितीशी आम्ही वारंवार पत्रव्यवहार करत आहे. पण हे करूनसुद्धा तिथं रस्ता नाही होत. बरं, एखादी गोष्ट विचारायला जावं तर त्या अधिकारी नाही आहेत, आम्ही आज करू, तो उद्या करू, अशीच उत्तर आम्हाला भेटत आहेत. अक्षरशः तिथं लोकांची परिस्थिती अशी आहे की चिखलातून लोकं जात आहेत. तिथे एकतर अंधार आहे, सगळ्याच गोष्टीची दुर्व्यवस्था आहे. बरं, विचारायला जावं काय त्या अधिकाऱ्यांना, सरपंचांना, तर म्हणणार तुम्ही आत्ताच राहायला आल्यात, तुम्ही आत्ता राहायला त्याला मग काय झालं, बाहेरचे असलं काय झालं. लोकशाहीमध्ये प्रत्येक माणसाला हा स्वतःचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा दिलेला आहे. जर तो अधिकार त्या अधिकारानुसारच आम्ही हे प्रश्न विचारत आहे की हा रस्ता कधी होणार आहे. आज खूप लोकांच्या या मागण्या आहेत, अक्षरशः साप विंचू ह्याची भीती आहे, लोकांच्या घ घरामध्ये पाणी शिरत आहे.
किती वर्षापासून ही अवस्था आहे आणि ग्रामपंचायतीने रस्ता न करण्याचं कारण काय?
ही अवस्था दहा वर्षापासून ही अवस्था अशीच आहे आणि ग्रामपंचायतीनं रस्ता न करण्याचं कारण हे ग्रामपंचायतीला माहिती असेल.
तुम्हाला काय आश्वासन दिलं का त्या संदर्भात?
आश्वासन आम्हाला दरवर्षीच आहे, आम्ही आता करू, फंड येणार आहे, फंड आणू, मिळणारे फंड तेव्हा आम्ही करू. जिथे गरज आहे तो रस्ता नाही होत आहे. आज बाकीच्या क्षेत्रामध्ये कामं चांगली होते, चांगली होत आहेत, पण आमच्या त्या क्षेत्रामध्ये, त्या एरियामध्ये कामं नाही होत. असं का मग?
स्थानिक स्थानिक आमदारांकडे सुद्धा तुम्ही मागणी केली होती, तर निधी संदर्भात काही चर्चा झाली का आणि काय आश्वासन दिलं गेलं?
स्थानिक आमदारांना आम्ही जेव्हा भेटलो मागच्या वेळी तेव्हा आम्ही त्यांना हा विषय सांगितला. ते म्हणले ठीक आहे, ते इलेक्शन झाल्यानंतर आपण या संदर्भामध्ये जे एखादे प्रश्न आपण सोडून टाकू, असं आम्हाला मागणी भेटली. त्यांच्यामुळे आम्हाला आश्वासन मिळालेलं आहे.
लोकसभेच्या निवडणुकीनंतर हा रस्ता, हा मार्ग सुरू असं आमदारांनी आश्वासन दिलं होतं, तर त्या त्यानंतर तुम्ही भेट घेतली नाही?
हो. नाही, परत विषय असा झाला की परत भेटण्याची व्यवस्था म्हणजे आम्हाला जमलं नाही.
पण लवकरच त्यांची आम्ही भेट घेणार आहे.
आता लवकरात लवकर रस्ता नाही झाला तर पुढची भूमिका तुमची कशी असणार आहे?
जर रस्ता लवकर नाही झाला तर सर्वसामान्यांचा जो जन आक्रोश आहे त्यानुसार आम्ही आमच्या पक्षामार्फत आमचे जे शहराध्यक्ष आहेत चंद्रकांत भोईर, त्या सगळ्यांना समवेत आम्ही ह्याबाबत ग्रामपंचायतीवरती मोर्चे बांधणी आम्ही करणार आहोत.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.